हा आमच्या भावा बहिणींना तर भावा बहिण आता आलो बघा, नळा नळा आलं बघा, नळाव नळाव पण तिकडं आई लय भिजले बघा आणि मी लय भिजले बघा भावा बहिणींना. एकूण वाकळा वाकळा
इथं या.
लय बघा का आता का तुम्हाला तो तुम्हाला सांगायचं भावा बहिणींनो, लय भिजलो बघा कपडे.
इथं एक
नऊ वाकळा भावा बहिणींनो, दोन टाकला तिकडे वाळायला आहे का दोघा, तिकडं आहे त्या, इकडं आहे त्या, मग इकडं पण आहे बघा.
तेरा आहे, तेरा वाकडा, दोन रागा ही.
तेरा वाकळा आहे तर बा भावा बहिणींनो, हा दोन रगा आहे त्या. आता म्हणलं का मला तर बरं का मला जाऊ द्या म्हणलं, आधी म्हणलं राडा काढला का नाही कुठला आपला हे गोदाड्या धुतल्या का ना भावा बहिणींनो, म्हणलं आपला मोकळा झालो. आता उद्या बैल पोळा का नाही बसली या
हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणीला. का भावा बहिणीनं लय माझं अंग थरथर कापायला लागलं, वाकडा आपटून आपटून. म्हणून म्हणलं जरा आता दोन वाकडा राहिल्या, त्या दोन त्या मुराय घातल्या त्या निर्मात. आणि भावा बहिणीनं थोड्या वाकडा आहेत त्या का तेरा वाकडा धुतल्या तेरा, इतक्या आजारी असताना आपटू लागली पोरांना. काय करायचं भावा बहिणीनं, आपण ज्या वेळेस पुढं होऊ त्यावेळेस कुठले बी कामं होते ती. आता पोरांवर इशमून जमतंय का? ही कॅ कॅ कॅनेल हाय, कॅनेल भरलेला हाय ही, म्हणून म्हणलं चला बाबा येते मी बी हळूहळू. तर आलोय बघा मी ना आवी, आम्ही दोघांनी हो का तेरा वाकडा दोन रागा आणि ही अजून बारकं चिरकं दोन आहे घरी मारणाचं. तर मी काय म्हणलं की उद्या लय गर्दी होईल, आवी आजच आपण सगळ्या वाकडा धुवू, परत उद्या आणि घर धुयाचं, भांडे घासायचे. आता भावा बहिणीनं मी तरी काय तरणी ताटी आहे का, तरी पण मी करत होती, पण आपल्याला ह्या दुखण्याने बी गायला आणलंय आणि काय करायचं. तरी म्हटलं आपण जर गाढपणा केला तर आपलं तसंच राहील आणि परत आपल्या घरात गट बसायचा आहे, आपल्याला नवरत्न आहे ही. मग म्हणलं चला काय व्हायचं ते देईल देव बळ मला, चला म्हणलं पोरांनो. तर आवे म्हणला अगं आई तो आजारी असताना कसं काय. तर भावा बहिणीनं का आपलं तर असं थरथर हातपाय कापत्यात, तरी ह्यांना लागले आपटू बघा, आपटू लागले, पिळू लागले, घसर देते. आता दोन राहिल्यात बघा दोन, मग तेवढ्या दोन धुतल्या की झालंच त्या का.
कोणीच त्या का तिकडं हाय.
आणि उद्या भरपूर गर्दी होईल भावा बहिणीनं, उद्या म्हणजे इथं जागा सुद्धा भेटायची नाही. तर मग म्हणलं की आवीला आज खाडाच कर बाबा, आज आपण मोकळं डाकळं सगळं आपलं धुणं धुवू आणि वाळू घालू. तर का पुलाव घातल्या सगळ्या वाळायला, आणि जशा हाडाकत्याल जशा हाडाकत्याल तशा घरी घेऊन जायचं. तर भावा बहिणीनं आज मी तिथं सहा सात वाजेपर्यंत थांबणार आहे वाकळा वाळव तोपर्यंत. पण तर भावा बहिणींनो आपण जेवण सुद्धा केलं नाही की म्हणलं जेवल्याच्या नंतर आपतो बी वाटायचं नाही आणि काहीच नाही, असं पेंग आल्यागत होईल. तर भावा बहिणींनो आता बघा किती वाजले, आपण जेवण केलं नाही काय नाही. आणि बीपीच्या आणि ह्याच्या गोळ्या तर मी तशीच खाऊन आली आहे.
आता बा भाऊ आता हे राडा असला हे गोदाड्या धुवायचा भाऊ बनवून नऊ चढ मग त्याला म्हणलं आयला त्याचं आपलं म्हणलं ते करून टाकू, चल धुवून टाकू त्याला म्हणलं वाकडा हे.
कोणाच्या विश्वासावर बसायचं?
भाऊ बनवून आता एक नाही म्हणजे माझा मोबाईल इथं होता आणि ऊन तर लाय लाय बरं का, मी लावतोय कॅमेरा, कॅमेराचा चालू होत नव्हता बा भाऊ बहिणींनो. ते दाखवायचं ह्याचं लय ते होतं ना आज तापमान लय
ऊन लय हाय ऊन भावा बहिणींनो.
तापमान लय होतं तापमान कोणाचं भाऊ बहिणींनो.
तर चाललाय आपला बघा दोघाचाच रामराटा, बसत उठत बसत उठत लयच कंटाळा आलाय मला भावा बहिणीनं. माझे मानन कंबर लय दुखायला लागली आहे. तेव्हा म्हणलं वाय बसू आणि मग एवढ्या दोन आपटू आणि मग सावलीला जाऊन बसू. आता जेवण तर काय आज भेटणारच नाही भावा बहिणींना आपल्याला. बघू आता संध्याकाळी.
जीवन आता कसं भाऊ भाऊ बहिणींनो एकदा राडा नि- निघला का नाही आता कोणाच्याला बैलपोळ्या त्याच्या उद्या इथं गट ताप नाही ते भावा बहिणींनो.
लय म्हणजे हेच त्रास होता हो, हे असं मग जीवावर आलतं की कवा एवढ्या तेरा वाकडा धुयाच्या.
ना पण भाऊ बहिणींनो कसं असतं कळायचं उठता बसतं ते आता आम्ही केलं बघा वाकडा धुवून टाकले. आता काही काय असले कपडे बघू आता ते गच्चकडे धुवून आता इकडे ते यावं लागेल.
नाही नाही तसल्या चिंध्या बिंद्या ते चिंध्या बिंद्या आपण तसलं काय ठेवत नाही भावा बहिणींनो. हे रोजचे कपडे तर आपण सारे धुवूनच आपण स्वच्छ ठेवतो आणि स्वच्छ कपाटात बी सगळी स्वच्छ साड्या यात काय नुसत्या पाण्यात बुडवायच्या आणि टाकायच्या, पाण्यात बुडवायच्या आणि टाकायच्या. तर भावा बहिणींनो कसं आहे, आज पाणी सुटल्याला पण आपल्याला गावलं नाही, आपली नळी फोडली कुणीतरी. तर आता ती एक वैताग आहे बघा, चार दिवस पाणी प्यायला गावलंच नाही आम्हाला.
पे काय कुठने बी आणा का भाऊ बहिणींनो नका झालं बोटाला लागलं बघा आता मगाशी लागलं या
माझे पण बोट आपटली ह्या पायऱ्यावर,
हे पर रे ते का ना काही तुम्हाला दाखवतो काही आहे का नाही या काही यात गावतं बघा काय इथं.
ते त्यात गावत या म्हणजे सफाई जागा नाही हो भावा बहिणीनं. अशा पायऱ्या आहेत त्या पायऱ्या, मग त्या पायऱ्या असं तिरकं होऊन आपटाय लागतंय. तर असू. आणि पाहुणे रावळे काय करते ती नाही अंगाव हे दिलं का नाही, आली पाहुणे रावळे म्हणजे नाही अंगाव हे भेटलं म्हणजे आणि कुठल्या बी वाळकला शे-, शेलक्या काढायच्या हे करायच्या आणि धुयाच्या टायमाने तोंड दडवायचं निघून जायचं.
कुठलं वेगळं काढते ती निघून जायचं. जेव्हा आता भाऊ बनून आपल्याला राडा काढायचा आता काढला आपण पण
असं असतं का कोणाच्या जीवा कोणी इस्मत नाही, मात्र खरंच आहे, ज्या ज्या त्याच्या घरचं ज्या ज्या त्याला करावंच लागतं. पण त्यातून बी जरा सहकार्य करायचे असते व नको त्या वेळेला माणूस लय दिवस हे करत.
बाबा पण अजून मी पण हे ना ना हे बघा मी ना केली आंघोळ. म्हणलं एकदाच म्हणलं वाकडा धुवून टाकले का नाही ह्याच्यात निवांत म्हणलं बापा ह्याच्यात येईल बसा पाण्यात.
सहा वाजेपर्यंत पाण्यात बसायचं.
बघा पाणी कसं वाहतंय, लय गार पाणी बाबा बहिणीनं, तर इतकं गार आहे का नाही, लय पाणी गार आहे बघा हे.
चला आता घेऊ एवढे आपटून बाबा. केलंय माझे कपडे सुद्धा आणले नाही इथं. आता आंघोळ केल्या मला वाल्या पडदने जावं लागल घरी.
वाळते जास्त वर घरी भाऊ बहिणी.
आता फोन नंबर बी नाही इथं, फोन बी नव्हता ना, नंबर मला आवीचा माहित नाही, नाही तर कुणाला तरी त्याला सांगितलं असतं की माझे पण कपडे घेऊन ये म्हणून. तर ते आला त्यापलीच घेऊन कपडे. आता माझं कसं काय कसं जा
का आता आम्ही नुसतं अंडर पॅन्ट आणि टावेल आणलाय, मग कपडे आणले नाही माझी.
हा
आता हे आहे का ना भाऊ कपडे अंगातली,
ते वाळू घालायचे आता धुवून.
अंगातले कपडे पिळायचे आणि वाळू घालायचे ह्याच्यावर, ते कोणाच्यावर घालायचे अँगलवर या.
<laughs>
आता कपडे वा वाळव जायचं बा घरी, कपडे वाळल्यावर जायचं ते जायचं घरी.
आता लवकर सुट्टी कुठली घरी जाया. माझ्या पाण्याची लय पायाची लय आगाग होते बघा.
नकल्या पाणी हा पायाला हलवू नको.
आज हिरबळ पाण्यातच आहे बसून मी.
भाऊ बनून आपल्या त्यातला आपल्याला म्हणजे इथं घराला जाळ जा झालं त्या हात घरात. आता ते म्हणलं म्हणलं ते घर म्हणलं ते केलं असतं, धुतलं असतं, पण बाबाला यात यातले गबळ आहे ना,
ती गबाळ नाही म्हणतोय तर नेह ना की
कपाट आहे ते कपाट आहे ते बेड आहे भाऊ बनत असलं ते.
ती गबाळवाले इथं नाही इथं ठेवलंय बिना कामाचं.
त्यांना म्हणतो तुमचं गबळा घेऊन जावं, तर त्यांना बी काय कळना बघा भाऊ बहिणी. आता याच्यापेक्षा काय बरं का हे का नाही ते म्हणतात ते डेवोस सोनचिट्टी ह्या ह्याचा काय ह्यातला म्हणतो का तुमचं आमचं काय नाही ना, तुमचं म्हणतो गबळ तुम्ही टेम्पो लावून घेऊन तुमचं जावं त्यांना म्हणलं कधीच.
आम्हाला घ्यायचंच नाही म्हणा, तुमचं घेऊन जा.
पण ते काय म्हणतात या
तुमचा आमचा संबंध तुटलाय मग तुम्ही कशाला ठेवलंय बिना कामाचं.
ते काय म्हणतात ते भावा बहिणींनो, लेटर येऊ दे, लेटर आल्यावर आम्ही समजा आणतो. आता लेटर कधी यायचं, एक दोन वर्षाने यायचं, तर आम्ही असं बसतो का यांच्या बरं ते वाद करत मुखात भाऊ बनवणं काय बी ते करतात ते. त्यांना त्यांना म्हणतो तुमचं सामान घेऊन जावं, तर त्यांना काय जमाना बघा ते न्यायला. अजून काय झालं बिलं की अजून काय म्हणते ह्यांनी ह्यांनी मुद्दाम केलं, हे मुद्दाम करायचे काय ते आहे का भाऊ बहिणींनो. या इकडे बसली पण
बसले पाण्यात आता मी पाण्यात पाय सोडून बसले. अजून दोन वाकडा राहिल्या त्या बघा, तेवढ्या आपटल्या की झालं कामच.
ऊन ऊन आलं बरं का, पण बरं झालं भाऊ बहिणींनो. वाकडा पटापटा वाकडा म्हणजे वाकडा म्हणतोय वाकडा वार वाळतेल्या म्हणजे मा माझ्या काय बोबडे लागले बघा वाळायला भाऊ बहिणींनो आज.
<laughs> आज जेवण जेवलं नाही त्याच्यामुळे.
भाऊ बहिण जेवण जेवलो असतो ना एवढा वाकळा आपण जर झालं पण नसत्या.
अहो थोड्या का सोड्या, तेरा आहे तेरा. मी चांगली होती, बरं वाटत होतं तेव्हा सारखी वाकळा शिवायची भावा बहिणीनं. आपण चिंदी एक सुद्धा ठेवली नाही, एक चिंदी आपल्या घरात गावणार नाही. आणि ती तसला राड आणि ती रपाटा आपल्याला अजिबात आवडत नाही. आता आम्ही म्हणला होता टप घे टप, म्हणलं टप नको बाबा फुटल आणि कुठनं द्यावं धान्य त्यांना टप घ्या. मग तेव्हा का पातीला आणलं, पातीलं मी पातीलं ही बादली आणली, ही बादली.
जाऊ दे भाऊ बहिण, असं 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 तसं लागतंय करायला.
ए तिकडं जाऊ नको.
मला कसं पाणी वाहतंय बघितलं का? लय पाणी वाहतंय लय. बरं
बरं नळाला तरी पाणी आलंय.
तिकडं आहे बरं का शेततळ तळ आहे बरं का तिकडं, पण तिथं आपल्या जागा नाही आपटायला. वाकळा तिथं वाकळा आहे बरं का, ते टाकाय वाळा टाकायला जागा आहे, तिथं आपटा जागा नाही आपटायला.
ते
इथं कसं आहे, इथं पायऱ्या आहे, त्या पायऱ्या पायऱ्या आहे त्यांनी टाका जागा बरं का वाळा टाकायला, पण ते जागाच ना भावा बहिणी निघून आम्ही कुठे बी कसा बी काय बी लावा रचलं तर या वाकळा.
गवताव याच्यावर कुठं बी टाकल्यात आणि पुलावर टाकलंय तर ते काय करतात, गाड्या चिखल ओढावत्यात, गाड्या आहेत ना चालू इथल्या
हम्म कसं बी केलं तर चला भावा बहिणी चिकून नाही चिकून नाही वर, पण ती माती लय उडते ना ग.
ओढते. मग आम्ही आपदून आणि दबदून काय त्याचा फायदा.
काय तेव्हा त्याचा फायदा असं ते भावा बहिणी म्हणतात ना, ते त्याची मन असते ना जशी काय असेल ते नवसा आडे वाकडा धु धुवायच्या हे करायच्या भावा बहिणींनो. चला आता आहे तेवढं वाकडा टाकू धुवून जायचं घरी. आता ऊन पडले आहे,
जायचंच नाही घरी सहा वाजेपर्यंत.
मी आम्ही जातो घरी, तो बसतो, तो इथंच बसतो.
आणि मग इथं वाकडाला राखान कोण, घरी वाळू टाकाय जागा नाही.
बघू आता कसं असं तसं करायचं भाऊ बहिणींनो. चला भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. कसं वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि आमचा व्हिडिओ बघायला जावा भाऊ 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 बहिणींनो. Bye bye.
Bye bye.